पंढरपूर मोहोळ मंगळवेढा दक्षिण सोलापूर तालुक्यातील भीमा नदी काठावरील शहरी व ग्रामीण भागात पूर नियंत्रण कक्ष व संबंधित यंत्रणा सुसज्ज ठेवण्यात यावे, निवेदनाद्वारे खासदार प्रणिती शिंदे यांची प्रांताधिकारी यांच्याकडे मागणी. दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस. पंढरपूर मोहोळ मंगळवेढा दक्षिण सोलापूर तालुक्यातील भीमा नदी काठावरील शहरी व ग्रामीण भागात पूर नियंत्रण कक्ष व संबंधित यंत्रणा सुसज्ज ठेवण्यात यावे, अशा मागणीचे निवेदन खासदार प्रणिती शिंदे यांच्या वतीने प्रतिनिधीचे शिष्टमंडळ मनोज यलगुलवार, संदीप पाटील, अमर सूर्यवंशी, किरणराज घाडगे, आदित्य फत्तेपूरकर, प्रशांत शिंदे, मिलिंद भोसले, जितू वाडेकर आणि स्वीय सहाय्यक योगेश जोशी, समाधान हाके यांनी पंढरपूर मोहोळ तालुक्याचे प्रांताधिकारी सचिन इथापे यांना पंढरपूर प्रांत कार्यालय येथे देण्यात आले. या निवेदनाद्वारे अशी मागणी करण्यात आली की सध्या उजनी व वीर धरणातून पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात येत आहे. यामुळे भीमा नदीची पाणी पातळी मोठ्या प्रमाणात वाढली असून पूर परिस्थिती निर्माण होत आहे. यामुळे भीमा नदीकाठच्या पंढरपूर, मोहोळ, मंगळवेढा, दक्षिण सोलापूर तालुक्यातील व पंढरपूर शहरातील सकल भागात पाणी शिरत आहे. त्यामुळे नागरिकांचे मोठ्या प्रमाणात स्थलांतर करावे लागणार आहे. त्यासाठी लागणाऱ्या उपाययोजना आपल्या प्रशासनाकडून तात्काळ करण्यात याव्यात. तसेच पूरग्रस्त स्थलांतरित नागरिकांची इतर सुरक्षित ठिकाणी राहण्याची सोय करून त्यांना इतर सोयी सुविधा देण्याचे नियोजन करण्यात यावे. याकरिता आपत्ती आपत्कालीन व्यवस्था सज्ज ठेवून संबंधित यंत्रणा तात्काळ आदेश देण्यात यावे. तसेच ग्रामीण भागातील भीमा नदीकाठच्या पूरग्रस्त नागरिकांचे स्थलांतर सुरक्षित ठिकाणी करावे व त्या स्थलांतरित नागरिकांना सर्व सोयी सुविधा पुरवण्यात यावे, अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी प्रांताधिकारी सचिन इथापे यांनी खासदार प्रणितीताई शिंदे यांनी केलेल्या सूचनेचे पालन करून पूर नियंत्रण कक्ष, आपत्कालीन यंत्रणा सज्ज ठेवून नागरिकांना मदत करण्यात येईल असे सांगितले.
अं, मॅडम, आता थोडं कंट्रोलमध्ये येईल, अं, कारण वरचा जो इन इनफ्लो आहे तो कमी आलाय आता. अं, आणि आपला आता ऑलमोस्ट पंढरपूरमध्ये डिस्चार्ज एक लाख एकतीस हजार प्लस आहे, तर तेवढा त्याच्यापेक्षा थोडासा जास्त संगमाच्या इथं आहे, म्हणजे जिथं आपला नीरा आणि भीमा नदी मिळते तिथे. त्यामुळं फार फार तर एक ऐंशी पर्यंत जाईल असं वाटत होतं, कदाचित तेवढं पण जाईल का नाही आता मला शंका वाटते. पण तिथपर्यंत जाऊन, कारण धरण क्षेत्रामध्ये पुण्यातल्या भागामध्ये आता तेवढा अं, येवा म्हणतो आपण त्याला, तेवढा नाही आहे, त्यामुळे तिथला डिस्चार्ज कमी झालाय आता. अच्छा, हा. आणि नीरेचं म्हणजे वीर धरणाचा आपण अगदी आता चार हजार नाही, गाव गाव मॅडम, आपल्याकडे गावांना दोन लाख क्युसेकला पोचल्यावर हे होतं. अं, आ- नाही नाही, गावामध्ये नाहीये, फक्त आपल्या इथं पंढरपूरमध्ये एक झोपडपट्टी आहे जी आपली सव्वा लाख क्युसेक झालं, आता एक तीस आहे, त्यामुळे ती सव्वा लाख क्युसेक झालं की आपल्याला अं, त्यांना शिफ्ट करावं लागतं. तर ते आपण काल रात्री केले, म्हणजे परवापासूनच, रविवार संध्याकाळपासूनच आपण.
मॅडम, ही साठ सत्तर कुटुंब आहेत आणि साधारणपणे तीनशे ते चारशे त्यांची स- म्हणजे लोक आहेत. त्यातले काही आपल्या अ, शिबिरामध्ये आलेत, काही त्यांच्या नातेवाईकांच्याकडे किंवा दुसऱ्या घरी जाऊन राहिले आहेत. त्यामुळे आता कंट्रोल होत. आता आपल्या मॅडम शिबिरामध्ये शंभर दीडशे असतील, जास्त नाही आहे. हो हो, जोशी साहेबांना आपण देतो आपण. हो, हो.